झाली होती काय?
खूप जवळची मैत्रीण होती ती.
हं,
ती तिच्या वडिलांचा पॅरालिसिसचा झटका आला होता तिला नाही का, त्याच्यामुळे तिला सांगितलं होतं की पाच गुरुवार तू नारायणपूरला कर तर तुझे वडील ठीक होतील, म्हणून ती आईवडिलांना घेऊन दर गुरुवारी जायची.
हं, हं, हं.
आणि पा काल पाचवा शेवटचा त्यांचा गुरुवार होता की आता इथून पुढं आपले आईवडील नीट होतील, आपल्याला टेन्शन नाही राहणार, म्हणून तिने तो पाचवा गुरुवार पण शेवटचा केला. आणि वडिलांना पॅरालिसिसचा झटका झालेला होता, पण त्याच्यातून पण ते सावरले होते आणि दर गुरुवारी ते जात होते स्वतः गाडीत.
वडिलांना हे झालं होतं. हं. म्हणजे वडील बरे व्हावेत म्हणून पाच गुरुवार करायचा संकल्प आणि हा शेवटचा होता.
वडील बरे, हां वडील बरे शेवटचा होता.
बर.
त्याच्यानंतर तिने दर्शन वगैरे घेतलं चांगलं. तिच्या मुलीचा वाढदिवस होता, तिने फोन केला, ताई आम्ही पाच मिनिटात येतोय तिथं म्हणून, तुम्ही तयारी बाकीची तयारी करा सगळी, मी माझ्या मुलीचा बा बड्डेचा केक घेऊन येते.
हं, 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 हं.
तर घरी येणार पाच मिनटं फोन फोन पाच मिनटं आधी फोन केला ना आम्हाला अर्धा तास एक तास झाले का येत नाही आहे म्हणून आम्ही नाही फोन लागत होता, फोन अकरा वाजेपर्यंत लागला तरी फोन आम्हाला आत्तापर्यंत त्यांचा फोन भेटलेला नाही आहे.
हं. फोन लागत नव्हता त्यांचा? हं,
रात्री अकरापर्यंत फोन चालू होता, पण मग आम्ही ट्रॅक त्यांचं ट्रॅकिंग चालू होतं फोनचं की आम्ही बघायचो कुठे आहे गाडी, म्हणून आम्हाला ट्रॅकवरती कळालं की तिथं ॲक्सिडंट झालं, आपली गाडी तिथं अडकलेली, म्हणून आम्ही सगळे पळत तिकडं गेलो तर नाही आमचे म्हणजे नाही भेटले ते आम्हाला तिथं.
हं, हं, हं,
नंतर आम्हाला स कळ सांगितलं गेलं की ससूनला जावा.
हं.
ससूनला गेल्यानंतर आम्हाला तिथं कळालं की आमचे लोकं गेलेत. ते पाच मिनटं आधी पाच मिनटं ती एक मुलीचा फोटो तिच्या मैत्रिणीची मुलगी घेऊन गेली होती.
ती मुलगी नेमकी कोण आहे?
तीच
कुठून आली होती? कसं काय कसं?
तिची ती मोशीवरनं तिच्या मुलीच्या तीन वर्षाची मुलगी होती, तिच्या मुलीच्या बड्डेसाठी ती आली होती.
तीन वर्षाचं बाळ होतं सोबत.
आणि मावशी स्वातीताईंच्या मुलीचा बड्डे होता त्या दिवशी, आणि त्या बड्डेसाठी तिची मैत्रीण बेस्ट फ्रेंड होती ती एक, तिकडनं मोशीवरनं ते इथं आले होते.
कुणाच्या अ, स्वाती नवलकरांच्या? हां. बर. बर. हं, हं.
खूप दुःखद घटना घडलेली आहे ही.
मग आता त्यांच्या घरात कोण कोण आहे?
असं परत तिची दोन मुलं आणि तिचे आई वडील जे गेले, तिला एक बहीण आहे, ती अनाथ झाली, बहीण गेली, आई वडील गेले, ती स्वतः भाऊ नाही आहे, कोणीच नाही, आता ते फक्त ती एकटी राहिली त्यांच्या घरात.
काय कसं? हं. भाऊ नाही आहे त्यांना? हं,
स्वतःच्या घरात तिचे मिस्टर, सासू आहे, मुलं आहेत दोन, एक मुलगा मुलगी,
हं. दोन मुलं आहेत त्यांना.
दोन मुलं आहेत त्यांना. सगळा संसार त्या हिच्यावरती होता, स्वातीवरती. ब्युटी पार्लर आहे तिचं, स्वाती ब्युटी पार्लर मोठं, शेजारीच ब्युटी पार्लर आहे तिचं.
तिथं शेजारी. हं,
खूप म्हणजे तिचं जे म्हणतात करता पुरुष असतो घरात, ते करता स्त्री होती, तिच्या ह्याच्यावरतीच सगळं चाललेलं होतं.
हं. त्यांचे पती वगैरे कुठे जॉबला वगैरे?
जॉब नाही त्यांचा, असा बिझनेस आहे, पण सगळं स्वातीच ओढत होती, म्हणजे सगळंच करायचं तर स्वातीच करणार असं होतं.
अ, ती नारायणगावसाठी गेली होती देवासाठी. तिच्या वडिलांचा पॅरालिस झाला होता, त्यामुळे तिने बा- हे मागितलं होतं की अ, पाच गुरुवार मी करेन, माझे वडील जर चालायला लागले तर.
हं.
त्यासाठी पाचवा गुरुवार असताना हा अपघात झाला. ती येत होती घरी.
तुम्हाला अ, येण्यापूर्वी.
काही फोन वगैरे केला होता पाच मिनिटात पोहोचतोय वगैरे?
अ, नाही, माझा कॉन्टॅक्ट नाही झाला, माझ्या मेहुणीबरोबर कॉन्टॅक्ट झाला
काय बोलणं झालं होतं मग?
होता की मी येते पाच मिनिटात घरी आल्यानंतर नेमकं मुलीचा बड्डे असल्यामुळे आपण तयारी करूयात, मग बाहेर जाऊयात.
हं. तुम्हाला नेमकं कधी हे सगळं समजलं? कारण तुम्ही कुठे होता काय?
मला साडेआठ वाजता. अ, मी जॉबला होतो.
हं.
घरी आल्यानंतर कळलं की ती भेटत नाही म्हणून मी इथल्या आसपासचे जेवढे देवळं आहेत तेवढी शोधली. नंतर कळलं की ती नारायणगावला गेली.
हं.
मग ॲक्सिडेंट झाला असं कळलं की तो अपघात त्या साईडला झाला. मग मी शोधत शोधत गेलो, तेवढ्यात माझ्या मुलाचा फोन आला की पप्पा असं असं ठिकाणी या तुम्ही, आपल्याला ससूनला बोलवलं आहे.
बरं. पोलिसांनी तुम्हाला संपर्क केला या म्हणून?
हो. हं. नाही, ही पण शोधत होती मेहुणी माझी.
पाचवा गुरुवार होता काय?
हो, पाचवा गुरुवार होता.
कसे गेले?
हं. कशाला गेले होते नक्की, कुठे गेले होते?
ॲक्सिडेंटमध्ये गेले, देवाला गेले होते.
हं.
तिकडून येताना ॲक्सिडेंट झाला.
हं. तुम्हाला कधी कळलं काय ॲक्सिडेंट झालेला?
फार रात्री कळलं अकरा वाजता.
नारायणपूरला देवाला गेलेले.
पोरांनी सांगितलं मला.
बरं. ती छोटी मुलगी होती ती कोणाची होती काय?
ती तिच्या मैत्रिणीची होती.
हं. तिची त्यांच्या मैत्रीण आल्या होत्या का?
हा, वाढदिवसाला.
कशाला आल्या होत्या? वाढदिवस होता?
माझ्या नातीचा वाढदिवस होता ना, तेव्हा आलते.
हं. बर. आणि जे अ, अ, स्वाती नवलकरांचे आई वडील वडील तुमचे सख्खे भाऊ,
हा.
ते पण त्याच्यात अ, गेले.
हा, ते माझी सून स्वाती.
बर. स्वाती तुमची सून.
तिघजण गेले. हा, बाचीचीच केली, भावाची पोरगी.
बर. खरं तर नवले पुलावर गेल्या काही दिवसात अनेक अनेक अपघात होत आहेत. म्हणजे काय केलं पाहिजे प्रशासनाने याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
ते रोड पहिला सुधरा बाबा, दुसरं काय नाही. ते रोड सुधरा, दुसऱ्याचे विचार करा. माझ्या घरात एवढा मोठा झाला, आता मी काय करू? हं?
संसार उघड्यावर पडला.
काय करू मी आता? मी कसं याला सांभाळू? हा?
मुलगा कितवीत आहे तुमचा, मुलगी?
काय एक सोडून चार चार पाच पाच सुरेखा ताई सांभाळायच्यात मला, कसं सांभाळू मी? हा, माझं व- वय बी आहे झालेलं, कसं सांभाळणार मी? सांगा ना तुम्ही. हे बारके पोर आहे,
मुलगा कॉलेजला आहे.
काय करायचं?
लहान मुलं आहेत का तुमचे?
कॉलेजला आहे मुलगा आणि मुलगी.
कॉलेजला एक आहे, एक दहावीला. बघा, एवढं मोठी आहे का ते? मुश्किल आहे सांभाळायला.
सून लई हुशार होती.
पार्लर चालवायची किती बाबा संबंध. लाख लय कमायची होती, रात्रंदिवस कमायची, रात्रंदिवस.
कष्टाळू होते.
लय कष्टाळू.
तिने नाही कधी असं केलं. तिचं तिचं ते पैसा कधी जेवली सुद्धा नाही, काय जेवायची बी नाही. आज मी जेवली नाही, मी आज जेवली नाही, त्याच्यासाठी ते दोघांची भांडणं व्हायची. अगं तुझी इथं पोरी आहे कामाला, तू नुसती खुर्ची बसून पैसे घे. नाही जी करायची पण पोरी कमी करायची. नको बाबा, तेवढे चार पैसे होत्या माझ्या लेकरांच्या शाळेला. आत्या हेच कमाईचा टाईम म्हणायची. नंतर मी बसणारच आहे. काय करू आता?
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.